नमस्कार. मराठी साहित्य व कला सेवा आणि शिव उद्योग संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्यव्यापी काव्यलेखन आणि काव्य सादरीकरण स्पर्धेसाठी मी सौ. किशोरी शंकर पाटील, राहणार विरार, माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. रोजगार. उच्च शिक्षण घेऊनही आहेत तरुण बेरोजगार. उच्च शिक्षण घेऊनही आहेत तरुण बेरोजगार. शैक्षणिक कर्जाचा डोंगर, जीव झाला बेजार. शैक्षणिक कर्जाचा डोंगर, जीव झाला बेजार. आई बाबा दुःखी कष्टी, आई बाबा दुःखी कष्टी, रोजचीच आर्थिक चणचण. मुलाखतीसाठी पायपीट, मुलाखतीसाठी पायपीट, रोजगार शोधण्या वणवण. मुलाखतीसाठी पायपीट, रोजगार शोधण्या वणवण. शिव उद्योग संघटनेची साथ आणि मदतीचा हात. शिव उद्योग संघटनेची साथ आणि मदतीचा हात. नोकरी धंद्याच्या संधीने केली आर्थिक संकटावर मात. नोकरी धंद्याच्या संधीने केली आर्थिक संकटावर मात. ते दिवस दूर नाहीत, ते दिवस दूर नाहीत, तरुण उद्योजक घडतील. शिव उद्योगाच्या प्रयत्नाने उद्योगधंदे वाढतील. ते दिवस दूर नाहीत, तरुण उद्योजक घडतील. शिव उद्योगाच्या प्रयत्नाने उद्योगधंदे वाढतील. धन्यवाद.